पेण तालुक्यातील खारेपाट भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना पिण्याचे आणि सिंचनाचे हक्काचे पाणी मिळावे यासाठी येथील नऊ नागरिकांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच आमरण उपोषण सुरू केले. आज सातव्या दिवशी देखील उपोषणाची दखल न घेणाऱ्या जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला पेण खारेपाट विभागाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. ही श्रद्धांजली वाहण्यासाठी या भागातील महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, विद्यार्थी यांच्यासह शेकडो ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. पेण तालुक्यातील हेटवणे धरण मध्यम प्रकल्पाच्या कालव्याचे काम गेली सोळा वर्षांपासून प्रलंबित आहे. याच पाण्यावर येथील बावन्न गावांमधील चार हजार दोनशे अडुसष्ट हेक्टर सिंचन क्षेत्र आणि हजारो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे. मात्र सोळा वर्ष होऊन गेली तरी हे काम पूर्ण होत नाही. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि तशा प्रकारचे लेखी पत्र राज्य शासनाने द्यावं, तसेच या कालव्याच्या पुढील कामाचे नियोजन करण्याकरता प्रकल्पास चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी यासाठी आमरण उपोषण सुरू केले.
मला हे आपले बंधुराज, पाच बंधुराज आत्मा आटवून कुटुंबातून थोडं काय पिरियड बाहेर घेऊन आपल्यासाठी झिजत आहेत, रक्त आटवत आहेत. तसेच झाशीची राणी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा रणरागिणी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा माझ्या नंदाताई कणे कणेच्या रहिवासी आहेत. ह्या आपल्यातीलच एक महिला आहेत आणि पाच भावांबरोबर त्यांनी तयारी दाखवलेली आहे की खारेपाट विभागाला पाणी हे मिळालंच पाहिजे. आपले श्रद्धास्थान असलेले माननीय ए टी पाटील साहेब यांनी आपला हा ग्रामीण विभाग Vashi म्हणजे पंचक्रोशी हा ग्रीन झोन पट्टा म्हणून सादर केलेला आहे. आणि ग्रीन झोन पट्टा याचा अर्थ की आपण हरियाली निर्माण झाली पाहिजे, मग त्यासाठी पाण्याची व्यवस्था ही आपल्याला हेटवणे धरणातून केलेली आहे आणि ते पाणी आपल्यासाठी मिळालंच पाहिजे. माझ्या Vashi विभागातील सर्व पंचक्रोशीतील कित्येक पुरुष म्हणा किंवा महिला म्हणा पदवीधर आहेत, परंतु कितीतरी हलकी अशी कामं करत आहेत, कामं करत आहेत. जर आपला ग्रीन झोन पट्टा झाला तर आपला व्यवसाय आपण करू शकतो, दुपिकी जमीन आपण करू शकतो. ह्या पंचक्रोशीतील सर्व जनता ही कष्टकऱ्यांची जनता आहे आणि आपल्या स्वबलाने स्वकष्टाने आपलं पोट आपण भरू शकतो. ह्या शासनाला अजूनही जाग आलेली नाही. एका डोळ्यातून माझ्या आनंदाश्रू वाहत आहेत आणि एका डोळ्यातून माझ्या दुःखाश्रू वाहत आहेत, कारण माझे पाच भाऊ आज सातवा दिवस निघाले.
अन्नाचं ग्रहण केलेलं नाही आणि माझी एक ताई अन्ना वाचून ती तडफडत आहे, रक्त आटवत आहे. त्यासाठी खरंच मला खूप कौतुक करावेसे वाटतात, खूप कौतुक करावेसे वाटतात या जनतेचे. समाधान वाटतंय मला की माझी जनता एवढी पाठीशी उभी आहे. मी या शासनाला धडकावून सांगेन की हे जरी त्यांचा जर प्रयत्न चालूच आहेत, ते बाजूलाच आहेत, पण आमच्यातील महिलांमधील रणारागिणी तडफड हे केल्याशिवाय रान जागरूक झाल्याशिवाय राहणार नाही. झाशीची राणी पुन्हा निर्माण होणार. दोन तलवारी घेऊन जसा तिने युद्ध केलं परकीय शत्रूबरोबर तसा ती करणार. त्यासाठी मुंबई गोवा हायवेवर रस्ता रोको करायला सुद्धा आम्ही पाठीमागे हलणार नाही. ही आम्ही या जगदंबा मातेच्या चरणी प्रा- प्रार्थना करतोय, ही प्रतिज्ञा घेतोय. हे मागे आम्ही हटणार नाही. साखळी उपोषण करायलाही आम्ही मागे पुढे हटणार नाही. या सरकारला सांगायचंय, तुला काही आहे का? हा राजे महाराजे आजच्या माझ्या कानावर आलेल्या घटना आहेत. टिंगल करतायत माझ्या बांधवांची, हा की काय मोठे रा- बसलेत, काय खातायत पितायत मजा करतायत, पण माझ्या जगदंबेच्या साक्षीने हे सगळं नि- निर्जल म्हणजे तीन दिवस झाले जल सुद्धा प्राशन करत नाहीत.